नमस्कार मंडळी, उद्या विरकरवाडीचं हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. आत्ताच लाईव्ह लॉट काढून झालेत. एकूण 48 गट आपल्याला उद्या पळताना दिसणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर उद्या पळणार का? तर बकासुर किंवा विराट या दोन नंदींपैकी एक नंदी आपल्याला उद्या पळताना दिसेल. तर एका गटामध्ये देवाबाई आणि देवाबाईचे मालक आणि मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. तर त्या गटात मित्रांनो आपल्याला लढत बघायला मिळू शकते. आपण बघायला गेलो तर मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने दोन चिठ्ठी आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 4वरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 5वरती. तर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस देवाबाई याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 3वरती. तर 20 गट क्रमांक 20मध्ये देवाबाई आणि बकासूरच्या नावाने चिठ्ठी आहे. तर या गटात कदाचित आपल्याला लढत बघायला मिळू शकते, विराट विरुद्ध देवाबाई किंवा देवाबाई विरुद्ध बकासूर. त्याच्यानंतर मित्रांनो मथुर येणार का? तर मथुरबद्दल मित्रांनो काहीच अपडेट नाही आहे. राहुलभाई पाटील यांच्या नावाने 48 गटामध्ये एक पण चिठ्ठी नव्हती. त्याच्यामुळे नियोजन मित्रांनो आहे की नाही सांगू नाही शकत, उद्या मैदानातच समजेल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.